नमस्कार, मी Kalpana my dream home and किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी पाकाचं टेन्शन न घेता मऊसूत असे बिना पाकाचे रव्याचे लाडू तयार करणार आहोत. फक्त पंधरा मिनिटात हे लाडू करून तयार होतात आणि अगदी पेढ्यासारखे मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू आहेत. चला बघूयात मऊसूत असे हे रव्याचे लाडू कसे तयार करायचे ते. बिना पाकाचे रव्याचे लाडू तयार करण्यासाठी आपण इथं रवा घेणार आहोत. आज आपण वाटीच्या प्रमाणात इथं लाडू आहेत ते तयार करणार आहोत. त्यासाठी इथं मी दोन वाट्या एवढा रवा घेतलेला आहे. इथे तुम्ही बघा रवा आहे तो अगदी बारीक घेतलेला आहे. अगदी झिरो साईजचा जो रवा मिळतो तो आपल्याला या लाडूसाठी वापरायचा आहे. इथे आपण रवा आहे तो बाजूला ठेवून घेणार आहोत. दोन वाटी रव्यासाठी इथं मी एक वाटी एवढी साखर घेतलेली आहे. आवश्यकतेनुसार तूप घ्यायचं आहे आणि पाच ते सहा इथं मी वेलची घेतलेली आहेत. इथं साखर आहे ती गोडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. इकडे आपली कढई आहे ती गरम झालेली आहे आणि त्यामध्ये एक चमचा तूप टाकून आपण जो मोजून ठेवलेला रवा आहे तो यामध्ये टाकून घेतलेला आहे. इथे हा रवा आहे तो आपण मध्यमपेक्षा थोड्याशा मोठ्या आचेवर भाजून घेणार आहोत. इथे रवा भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो, पण लाडू होतात ते अगदी मऊसूत तयार होतात. इथे एक चमचा तूप टाकून परत मी रवा आहे तो भाजून घेणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकताय रवा आहे तो पूर्ण असा भाजला गेलेला नाही, आणखीही रवा आहे तो कच्चा आहे. यामध्ये आणखी थोडंसं तूप टाकून मी हा रवा आहे तो जवळजवळ बारा ते तेरा मिनिटापर्यंत भाजून घेतलेला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकताय रव्याचा रंग आहे तो आहे तसा आहे, पण रवा आहे तो छान असा इथं भाजलेला आहे. या पद्धतीनंच आपल्याला या बिना पाकाच्या लाडूसाठीचा जो रवा आहे तो इथं भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आहे ती मी इथं बंद केलेली आहे आणि यामध्ये आपण चार चमचे एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. इथं रवा आहे तो आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. जर इथं तुम्ही पाणी टाकलं तर मात्र आपले जे लाडू आहेत ते अगदी मऊसूत होतात. आपण ज्या वेळेला लाडू खातो त्यावेळेला हे बिना पाकाचे लाडू आहेत ते थोडेसे करकर करतात, पण या पद्धतीनं जर तुम्ही लाडू केले तर अगदी मऊसूत लाडू तयार होतात. पाणी टाकल्यानंतर रव्यामध्ये इथं थोड्याशा गाठी तयार होतात, तर या गाठी आहेत ते मी मोडून घेतलेल्या आहेत. इथं एखाद दुसरी गाठ जरी रव्यामध्ये राहिली तरी काहीच हरकत नाही, कारण आपण हा जो रवा आहे तो मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेणार आहोत. यानंतर इथे मी गॅस आहे तो चालू केलेला आहे आणि अगदी लहान आचेवरच आपण इथं साखर आहे ती टाकून घेणार आहोत. इथं मी एक वाटी साखर आहे ती मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेतलेली आहे आणि ती रव्यामध्ये टाकून घेतलेली आहे. इथं साखर आणि रवा आहे तो आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं गॅसची जी आच आहे ती मी अगदी बारीक केलेली आहे. एक मिनिटानंतर इथं मी गॅसवरून कढई उतरून घेतलेली आहे आणि इथं आपल्याला गॅसच्या बाजूला कढई घेऊन छान असा रवा आणि साखर आहे ते मिक्स करून घ्यायचे आहे. इथे तुम्ही बघू शकताय आपल्याला कढई ज्या वेळेला आपण गॅसवरून खाली घेतो त्यावेळेला कढई आहे तीही गरम असते आणि रवा आहे तोही गरम आहे, त्यामुळे इथं आपल्याला हा रवा आणि साखर आहे ती सतत हलवत राहायचा आहे, नाहीतर हा रवा आहे तो कढईच्या बुडाशी चिटकला जातो. इथं यामध्ये मी एक चमचा एवढं तूप टाकून घेतलेलं आहे आणि परत आपण हा रवा आहे तो छान असा मिक्स करून घेणार आहोत.
इथे अगदी हाताला सोसवेल इथंपर्यंत हा रवा आणि साखर आहे ती थंड झालेली आहे. आणि तुम्ही इथे बघा या पद्धतीनं आपल्याला ही रवा आणि साखर छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. इथं हे रव्याच्या लाडूचं जे मिश्रण आहे ते आपण सगळं एकत्रित करून घ्यायचं आहे आणि छान असं आपल्याला हे जे मिश्रण आहे ते वीस ते पंचवीस मिनिटापर्यंत झाकून ठेवायचं आहे. पंचवीस मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकताय रवा आणि साखर आहे ते अजिबात चिकट न होता अगदी आपल्या रव्याच्या लाडूचं मिश्रण आहे ते मोकळं सुटसुटीत तयार झालेलं आहे. हे जे मिश्रण आहे ते आता आपण मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेणार आहोत. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी साखर बारीक करून घेतलेली आहे त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आपल्या रव्याच्या लाडूचं मिश्रण टाकून इथे तुम्ही बघा छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आणि याच पद्धतीनं आपल्याला हे जे सगळं मिश्रण आहे ते बारीक करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आहे ते मी एका कोरड्या ताटात काढून घेते आणि याच पद्धतीनं मी राहिलेल्या लाडूचं मिश्रणही इथं तयार करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही इथे बघा अगदी पांढरं शुभ्र असं आपल्या रव्याच्या लाडूचं जे हे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. यानंतर आपण या मिश्रणाचे लाडू तयार करणार आहोत. तर तुम्ही इथे बघा मी हातात त्याचा एक मुटका तयार करून बघते तर लाडू आहे तो बसत नाही. तर आपण यामध्ये गरम करून घेतलेलं तीन ते चार चमचे एवढं तूप टाकून घेतलेलं आहे आणि मिश्रणामध्ये छान असं हे तूप आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण टाकून घेतलेलं तूप आहे ते दोन्ही हातांनी चोळून लाडूच्या मिश्रणाला लावून घ्यायचं आहे. म्हणजे लाडू आहेत ते अगदी मऊसूत होतात आणि अगदी महिनाभर जरी ठेवले तरी ते आहे तसे राहतात. इथं सगळ्या रव्याला मी तूप लावून घेतल्यानंतर आपण इथं लाडू तयार करणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकताय छान असा आपल्या रव्याचा लाडू आहे तो तयार होतो. इथं जर तुमचा लाडू बसत नसेल तर इथं तुम्ही दोन ते तीन चमचे एवढं दूध टाकलं तरी चालेल किंवा दुधावरची साय जरी टाकले तरीही लाडू आहेत ते अगदी दहा ते पंधरा दिवस आहे तसे मऊसूत राहतात. इथं छान असा आपला गोल गरगरीत रव्याचा लाडू तयार झालेला आहे. याच पद्धतीनं मी सगळे लाडू तयार करून घेते आणि इथे सगळे बिना पाकाचे रव्याचे लाडू आहेत ते तयार झालेले आहेत. अगदी पंधरा ते वीस दिवस आहेत तसे मऊसूत राहणारे, तोंडात टाकताच विरघळणारे हे रव्याचे लाडू आहेत. ते तुम्हीही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.